आपण पाहता एम एच एकवीस जालना लाईव्ह मराठी. आनवा गावात ज्ञानगंगा अभ्य अभ्यासिकेची सुरुवात. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाची नवदिशा. पहिली ते दहावी पर्यंत मोफत ट्युशन, पोलीस भरतीसाठी खास मार्गदर्शन. शिक्षण हेच खरे सामर्थ्य मानत ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण आणि स्पर्धा परीक्षेची तयारी करून देण्यासाठी आनवा गावात ज्ञानगंगा अभ्यासिका या अभिनव उपक्रमाची सुरुवात करण्यात आली. या अभ्यासिकेची स्थापना दीपक भाऊ सोनवणे यांच्या पुढाकाराने सामाजिक बांधिलकीतून करण्यात आली असून येथे सर्व सुविधा पूर्णपणे मोफत आहे. या उपक्रमामध्ये इयत्ता पहिली ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना त्यांच्या अभ्यासक्रमानुसार दररोज मोफत ट्युशन वर्ग करून देण्यात येत आहे. त्यात गणित, विज्ञान, इंग्रजी, मराठी यासारख्या मुख्य विषयावर लक्ष केंद्रित करून विद्यार्थ्यांना शालेय परीक्षेसाठी सक्षम केले जात आहे. यासोबतच पोलीस भरतीसाठी तयारी करणाऱ्या तरुणासाठी विशेष मार्गदर्शन वर्गही सुरू करण्यात आले आहेत, जेथे दररोज दोन तासाचा अभ्यासाचा सत्र घेतले जाते. यामध्ये शारीरिक चाचण्या, लेखी परीक्षा, बुद्धिमत्ता तपासणीच्या तयारीसाठी आवश्यक सर्व गोष्टींचा समावेश आहे.
ज्ञानगंगा अभ्यासिका सुरू करण्याचं एकच उद्दिष्ट होतं की मी भरपूर वेळेस बघितलं की जे विद्यार्थी गोरगरीब गरजूचे विद्यार्थी होते, त्यांची स्थिती परिस्थिती नाही आहे पैसे भरण्याची.
दीपक भाऊ सोनवणे यांनी सांगितले की, ग्रामीण भागातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या संधीपासून वंचित राहतात. ज्ञानगंगा अभ्यासिकाच्या माध्यमातून आम्ही त्यांना योग्य दिशा देण्याचा प्रयत्न करीत आहे.
त्याच्यामुळे माझ्या लक्षात आलं की आपण एखादी एक असं काहीतरी करावं की ज्यामध्ये मुलांना फ्रीमध्ये या गोष्टी मिळाल्या पाहिजे.
हे शिक्षण केवळ मोफत नसून गुणवत्ता प्रधान असेल याची खात्री आहे.
त्यामुळं मी ज्ञानगंगा अभ्यासिका सुरू सुरुवात केलेली आहे.
स्थानिक ग्रामस्थांनी या उपक्रमामध्ये मोठ्या प्रमाणात स्वागत केले असून अनेक पा- पालक आपल्या पाल्यांना नियमितपणे वर्गामध्ये पाठवत आहे.
तिच्यामध्ये पहिली ते दहावीपर्यंत फ्रीमध्ये ट्युशन दिलं जातं आणि दर्जेदार क्वालिटीचं इथं शिक्षण दिलं जातं.
या अभ्यासिकेमुळे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण झाला असून शिक्षणाकडे गांभीर्याने पाहण्याची प्रेरणा मिळत आहे.
तसेच अभ्यासिका म्हणजे इथं लॅब पण आहेत, आपण व्यवस्था केलेली आहे मुलांसाठी की पोलीसची भरती करता किंवा स्पर्धा परीक्षा हो, इतर कुठल्याही कुठल्या भरतीसाठी आपण ही व्यवस्था इथं केलेली आहे.
ज्ञानगंगा अभ्यासिका ही ग्रामीण भागात शिक्षणाचा प्रकाश पसरवणारी एक आशेची किरण बनली आहे.
ते बी लक्षात येतं की इथून जर शहराच्या बाहेर जा जाऊन त्यांना खूप खर्च येत होता.
येत्या काळात या अभ्यासिकेचे विस्तार करून आर्थिक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे.
त्याच्यामुळे मी आपल्या प्रॉपर आनव्यामध्येच या गोष्टी त्यांना उपलब्ध केलेल्या आहेत आणि इथून परत वेगवेगळे असेच मी माझ्या हातून उपक्रम घडवणार आहे.
रिपोर्टर एम एच एकवीस जालना लाईव्ह मराठी, कृष्णा सपकाळ.